शिवसेनेच्या भायखळा विधानसभेच्या आमदार यामिनीताई जाधव यांनी आज दक्षिण मुंबई खासदारकीचा अर्ज भरला. यावेळी त्यांच्यासोबत संपूर्ण दक्षिण मुंबईतील Shiv Sena, Rashtrawadi Congress party, Bhajpa, R P आयचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत कोळी बांधव देखील तसेच विविध जातीचे, धर्माचे आणि पंथाचे लोक देखील उपस्थित होते. यावेळी कोळी नागरिकांनी आपले नृत्य सादर करून एक आकर्षण केंद्रबिंदू ठरले होते. आम्ही नेहमीच समाजामध्ये चांगले कार्य करत असतो, यापुढे देखील समाजामध्ये कार्य करणार असून त्यासाठीच शिवसेना भाजपा युतीने यामिनीताई जाधव यांना खासदारकीची उमेदवारी दिली असल्याची माहिती युवासेनेचे निखिल जाधव यांनी दिली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आकाश पुरोहित देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आपल्या बाईटमध्ये याबाबत माहिती दिली. यापुढे देखील आम्ही भाजपा महायुतीच्या हा प्रचार जोरात करणार असून यामिनीताई जाधव यांना मोठ्या संख्येने निवडून आणणार असल्याची माहिती माजी नगरसेवक आकाश पुरोहित यांनी या ठिकाणी दिली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. यापुढे देखील आम्ही विजयाचा हा निश्चय महामेळ करणार असून यापुढे देखील भाजपा आणि शिवसेना महायुतीचा विजय कसा होईल यासाठी दारोदारी, गल्लोगल्ली आणि प्रत्येक विभागामध्ये प्रचार करणार आहेत. त्यामध्ये महिला असो किंवा पुरुष असो किंवा युवक असो हे मोठ्या संख्येने उपस्थित राहतील याबद्दल कोणतीही तीळ मात्र शंका नाही, अशी माहिती शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना दिली. या यात्रेमध्ये नागरिकांनी एकच गर्दी केली होती.